ज्यांनी आपले लोक गमावले त्यांना काय उत्तर द्याल? एकशे ऐंशी मृतांना न्यायच नाही, फक्त आठवणी उरल्या. दोन हजार सहाचा मुंबई बॉम्बस्फोट, अकरा आरोपी निर्दोष, मग दोषी कोण? सर्वात मोठी बातमी मुंबईहून. दोन हजार सहामध्ये झालेल्या भीषण लोकल बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपी निर्दोष ठरले गेले आहेत. होय, आपण बरोबर ऐकले. ज्या घटनेने संपूर्ण देश हादरला होता त्या दोन हजार सहा मुंबई लोकल बॉम्बस्फोट प्रकरणात आता मोठा न्यायालयीन निकाल समोर आला आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार या प्रकरणात दोषी ठरलेल्या बारा आरोपींपैकी अकरा जणांना निर्दोष घोषित करण्यात आलं आहे, तर एक आरोपीचा दरम्यानच मृत्यू झाला होता. यापूर्वी कनिष्ठ न्यायालयाने पाच आरोपींना फाशीची शिक्षा आणि सात जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. पण आता उच्च न्यायालयाने या शिक्षांवर मोठा निर्णय घेत सर्वांना निर्दोष सोडण्याचे आदेश दिले आहेत. हा निर्णय ऐकून अनेकांना धक्का बसला आहे. या घटनेने एकशे ऐंशीहून अधिक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते आणि शेकडो लोक गंभीर झाले होते. या प्रकरणावर आपलं मत नक्की कळवा. न्याय मिळाला की नाही? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव, खोटेपणाला नाही थारा, खरी बातमी थेट तुमच्यापर्यंत. आजच सबस्क्राईब करा Nirbhid Janta News, bell icon दाबा आणि राहा प्रत्येक घडामोडीच्या पुढे. निर्भय पत्रकारिता, निडर आवाज आणि जनतेचा खरा प्रतिनिधी. तुमचीच बातमी तुमच्या भाषेत निर्भीड पद्धतीनं.